Daksh police times police आणि जनतेतील दुवा. विनोद इंटरप्राईजेस तर्फे व संयुक्त प्रसाद मित्र मंडळ नारायण पेठ पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली मल्टीपॅन्सी झेरॉक्स मशीन देण्याचे सेवा कार्य.
संयुक्त प्रसाद मित्रमंडळ विनोदजी सांकला, अजितजी परांजपे आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी ग्रामीण भागातील काही शाळांना एक मदतीचा हात म्हणून झेरॉक्स मशीन देण्याचा एक उपक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आजच्या या कार्यक्रमाला सर्व मान्यवर उपस्थित आहेत. ग्रामीण भागातील काही शाळांचे प्रतिनिधी हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. खरं तर मागच्या वेळेस सुद्धा दोन वर्षापूर्वी मी या कार्यक्रमाला उपस्थित झालो होतो. मला असं वाटतं की आपला व्यवसाय करत असताना एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न विनोदजी सांकला, अजित परांजपे किंवा संयुक्त प्रसाद मित्रमंडळ आणि त्यांचे सर्व टीम ही सातत्याने करत असते. या उपक्रमाच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यामधील काही शाळांना त्यांना आवश्यक असणारं साहित्य म्हणून आपल्या सगळ्यांना माहिती की शहरामधल्या शाळा आणि ग्रामीण भागातल्या शाळा, अनेक शाळांमध्ये काही सोयी सुविधा, सामग्री या शाळांना कमतरता असते आणि मग शहरामधल्या अशा काही संस्था, संघटना सातत्याने असे काही कार्यक्रम, उपक्रम राबवत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून संयुक्त प्रसाद मित्र मंडळाने हा उपक्रम केलाय. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांच्या पूर्व पूर्ण टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांनी घेतलेला समाजसेवेचा वसा हा असाच पुढे चालू ठेवावा. कारण शेवटी अशी एक पद्यपंक्ती आहे की देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे. देश आपल्याला भरपूर काही देत असतो, पण आपणही समाजाला काही दिलं पाहिजे या भावनेतनं ही सर्व मंडळी काम करतायत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने या सर्व टीमचं अभिनंदन करतो आणि पुढच्या काळात असंच काम त्यांच्या हातून घडत राहावं अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
येथील राम मंदिर उभारणीनिमित्त आयोजित जिल्हा परिषद शाळेतील झेरॉक्स मशीन वितरणाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित पुणे शहर शहराध्यक्ष भारत तसेच त्यांची सर्व टीम, या या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचं कारण असं की शाळा दुर्गम भागातील शाळा या शाळांमध्ये सुखसोयी या सुविधा या खूप कमी प्रमाणात असतात आणि सरांनी ही जी शाळेसाठी मदत केलेली आहे ती अतिशय लाख मोलाची मदत आहे. याच्या माध्यमातून शाळेचं बरंचसं काम हलकं होणार आहे. आज दुर्गम भागामध्ये सोयी सुविधांची कमतरता आहे आणि याच्यामध्ये यांच्या मार्ग यांनी जे शाळेसाठी मदतीचा हात पुढे केलेला आहे ही सामाजिक बांधिलकीचं पाहिजे एवढं कौतुक कमीच आहे. मी त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि माझं दोन शब्द संपवतो.
हलवाईतर्फे जर पारितोषिक दिलं जातं तर पहिल्या पाच मध्ये संयुक्त प्रसाद मित्रमंडळ आहे. वर्षातनं किमान तीस सामाजिक उपक्रम हे संयुक्त प्रसादच्या माध्यमातून केले जातात आणि हा लोकमान्य टिळकांचा जो उद्देश आहे तो उद्देश घेऊन हे संयुक्त प्रसाद मित्रमंडळ काम करत आहे.
श्यामजी पाटील यांना सुद्धा.
Daksh police time Pune टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
Like, comment, and subscribe.